आपण सर्वजण विठोबांचं दर्शन घेताना त्यांच्या एका वैशिष्ट्याकडे नकळत लक्ष देतो. त्यांच्या कानात झुलणाऱ्या दोन मोठ्या माशांच्या कुड्या. ही केवळ अलंकार नसून एक ऐतिहासिक आणि सांस्कृतिक संदर्भ असलेली भक्तिगाथा आहे. विठोबा कोण आहेत? भगवान विठोबा किंवा पांडुरंग हे भगवान श्रीकृष्णाचे एक रूप मानले जातात. पंढरपूर, महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यात असलेलं हे विठोबांचं मंदिर वारकरी संप्रदायाचं केंद्र मानलं जातं. लाखो भक्त दरवर्षी आषाढी एकादशी आणि कार्तिकी एकादशीच्या दिवशी पंढरपूरमध्ये पायी वारी करत येतात. एका छोट्याशा कोकणातल्या गावात एक गरीब पण मनाने श्रीमंत मच्छीमार राहत होता. त्याचे जीवन खूप साधं होतं. दररोज सकाळी तो आपली छोटी बोट घेऊन समुद्रात जायचा आणि मासे पकडून त्यातून मिळणाऱ्या पैशातून आपल्या घरचं पोट भरायचं. पण त्या दिवशी त्याला दोन सुंदर झळझळीत मासे मिळाले. जेव्हा त्याने ते पाहिलं तेव्हा त्याच्या मनात एक विचार आला. हे मासे बाजारात नाही विकायचे, हे तर माझ्या विठोबांना अर्पण करायचे. भारतात पारंपरिक धार्मिक अर्पणांमध्ये बहुतेक ठिकाणी वनस्पती व फळफुलं वापरली जातात. मात्र काही स्थानिक देवतांच्या पूजांमध्ये मासे किंवा इतर पदार्थांचा विशेष संदर्भ असतो, विशेषतः समुद्रकिनाऱ्या लगतच्या भागांमध्ये. पंढरपूरच्या मंदिरात पोचल्यावर मच्छीमाराच्या आनंदाला पारावार उरला नाही. पण प्रवेशद्वारावरच त्याला अडवलं गेलं. मासे घेऊन मंदिरात यायचं नाही. तू कोण? तुझी जात कोणती? विठोबा ही पवित्र मूर्ती आहे आणि तू माशांसकट आला आहेस. प्राचीन काळी भारतात जातीपातीच्या आणि अस्पृश्यतेच्या रूढी प्रचंड प्रबळ होत्या. मंदिर प्रवेश, पवित्र वस्त्र, पूजा अर्चा हे सर्व काही विशिष्ट उच्चवर्णीय लोकांच्या मक्तीत होते. याच विरुद्ध संत तुकाराम, संत नामदेव, संत चोखामेळा यांनी आवाज उठवला होता. मच्छीमाराने खूप विनंती केली, पण कोणीही ऐकायला तयार नव्हतं. तो निराश होऊन मंदिराबाहेर बसला. डोळ्यातून अश्रू थांबत नव्हते. त्यावेळी गर्भगृहात असलेले विठोबा जणू भक्ताच्या प्रेमाला ओलावून गेले. माझा भक्त मंदिरात येऊ शकत नाही, तर मीच त्याच्यापाशी जाईन. विठोबा स्वतः गर्भगृहातून बाहेर आले.
ही घटना भक्तांच्या दृष्टीने एक अद्भुत चमत्कार मानली जाते. ते चालत मच्छीमाराकडे गेले, त्याच्याच हातून त्या दोन माशांना घेतलं आणि ते आपल्या कानात कुड्यांसारखं धारण केलं. त्या कुड्यांमागे आहे एक संदेश. कोणत्याही भक्तावर बंदी नाही. भक्तीचा धर्म, जात, व्यवसाय नसतो. सच्चा प्रेमभाव सर्वात मोठा प्रसाद असतो. भारतातील अनेक देवतांच्या मूर्तींमध्ये त्यांच्या भक्तांशी जोडलेले विशेष लक्षण असतात, जसे की संत नामदेव हे विठोबाच्या चरणी गाणारे भक्त होते. संत चोखामेळा हे दलित असूनही विठोबांचे परमभक्त होते. विठोबा हे उभे आहेत, दोन्ही हात कमरेवर ठेवलेले, जे भक्ताला सांगतात, मी तुझ्यासाठी थांबलो आहे.